आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्वच्छता मोहीम कामगार क्रीडा भवन, सेनापती बापट मार्ग, प्रभादेवी इथे 28 रोजी सकाळी 9:30 वाजता कार्यसम्राट स्थानिक आमदार श्री कालिदास कोळंबकर आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ मंडळाचे अध्यक्ष माननीय कल्याण आयुक्त रविराज इळवे यांच्या मार्गदर्शनाखाली हुतात्मा बाबू गेनू यांच्या स्मृतिदिनानिमित्त स्वच्छता मोहीम कार्यक्रम संपन्न झाला आणि बाबू गेनूच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व बाबू गेनूंनी आपल्या हुतात्म्य गाथा उपस्थित समुदायांसमोर श्रीधर पंडित यांनी प्रस्तावित मांडली. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती रामराव पेरके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, दादर पोलीस स्थानक, महेंद्र तायडे, कामगार कल्याण उपायुक्त, चंद्रकांत भंडारे गुरुजी, समाजसेवक, माधवी सुर्वे, सहाय्यक कामगार आयुक्त, श्रीकांत धोत्रे, कामगार विकास अधिकारी, श्रीधर पंडित, केंद्र संचालक, सुनील मकवाणा, कनिष्ठ पर्यवेक्षक जी उत्तर घनकचरा विभाग, घनश्याम कुळमेथे, सहाय्यक कल्याण आयुक्त, रवी टोप्पे, लेखा व लेखा परीक्षण अधिकारी, मनोज बागले, प्रसिद्धी व जनसंपर्क अधिकारी, जितेंद्र पाटील, विधी अधिकारी, प्रमोद चौधरी, सहाय्यक आयुक्त संगणक यांच्यासह श्री जितेंद्र कांबळे, वडाळा विधानसभा उपाध्यक्ष, संदीप तिवरेकर, राजूभाई सावला, अमोल जाधव, शास्त्री गुरुजी, ओमकार गुरव, शैलेश यादव, धर्मेंद्र यादव, नित्यानंद पेडणेकर, साहिल पानगले, स्वप्नील झेंडे, नील कोठारी, रवी शेवुलकर, दादा शिरसेकर, विष्णू सोनवणे उपस्थित होते. विशेष आभार घनकचरा विभाग अधिकारी व सर्व कर्मचारी वर्ग, उत्तर विभाग, बृहन्मुंबई महानगरपालिका यांचं देखील सहकार्य लाभले.